जोरदार पाऊस पडताय, त्यामुळे आज होती कॉलेजला सुट्टी, म्हणून म्हटलं घरीच आहे तर काहीतरी करूया. मग हे दोन असा मोठा असा कांदा घेतला, त्याका असा मम्मीला सांगला की मला बारीक बारीक करून दे, आता मीच करतो. आईस मला तू पण कधी शिकणार, म्हणून मी पण थोडा थोडा घेतला बारीक करायचं. तर मी पण असं कांदा केला बारीक, माझ्या आधी आईने सर्व कांदा बारीक केला. मग असं घेतलं सगळं, त्यात मसाला बिसाला टाकला. म्हटलं मीच आज भजी करणार, तुम्ही फक्त खायचं काम करा. तर सगळं सांगितल्याप्रमाणे आपला थोडा थोडा सगळा मिक्स केला. तर म्हणता मग कोथिंबीर पण टाक त्याच्यासोबत, तर कोथिंबीर होती म्हणून कोथिंबीर पण टाकली. तर असा मिक्स करताना सगळा बाहेर पडत होता, म्हणून म्हटलं की मोठी एक परातच घेऊया. तर परातीमध्ये सगळं उठवून घेतला सगळं आणि त्याका मिक्स केला. तर थोड्या वेळानंतर मिक्स झाल्यावर आपला काय बेसन असतात भजी म्हटल्यावर, तर बेसनसुद्धा घेतलं आणि त्यात टाकलं आणि मिक्स करायला घेतला. तर बेसन सगळं आपलं चिकचिकीत काय लागायला लागलं, तर काही होत नव्हतं मिक्स, तरी पण कसं तरी केला आपला. मग हे आपलं रेडी झालं आहे सगळं मटेरियल भजी करण्याच्या लायकीचं झालं आहे, म्हणजे कांदा झाला आहे ओके. तर चला मग बघूया कसा होता कांदा भजी. तर ताईला म्हटलं आधी मला काहीतरी दे, हे कढई ठेवलं आहे, तर कढईमध्ये ओतलं आहे तेल. तर तेल ओतल्यावर बघत होतो की गरम झाला आहे का थोडा, तर त्याच्यात थोडीशी पात टाकलं तर गरम नाही झाला होता, म्हणून आधी आपल्या नळ्या सोडून घेतल्या. तर नळ्या झाल्या, त्याच्यानंतर आपल्या एक एक करून भजी टाकला. तर भजी आपला आधी भीतीच वाटत होती की आपला तेल ना उडलं बरं झालं हातावर. असं आपले परतून घेतले थोडं बहुत, डाव्या हातानं तर काही परतत नव्हतं तरी पण कसं तरी परतले. तर झालं. जर तेवढ्यात आला आपला पिंट्या, पिंट्यानं आपला मग फोन घेतला, म्हणता मी व्हिडिओ करतो, तू आपला भजी बनव. तर मी आपलं सोडायला लावलं, तर पिंट्या आपला टिप्स देत होता कसा करायचा काय करायचा. तर नंतर मी भजी ढवलं तू सोडतो, अशा प्रकारे आपली भजी झालीत रेडी आणि आता आम्ही खाणार आहोत. तर आईच्या वाटीने बाजूला ठेवलं आणि आम्ही दोघं बसलो खायला. तर भजी खायला या, मस्त गरमागरम भजी. तर तुमच्याकडे किती पाऊस आहे तो पण नक्की सांगा. तर पिंट्या पण आपला आला आहे, पिंट्यावर भजी खातोय. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.